नमस्कार. श्री निसर्गदत्त महाराज दैनंदिन चिंतन भाग सत्तावीस आणि अठ्ठावीस. अनित्याला नित्याचा अनुभव कसा असणार? अनित्याला नित्याचा अनुभव कसा असणार? अनित्य काय आहे? आपल्याला आपण अमुक तमुक समजतो ते, पण ज्याला आपण अमुक तमुक आहोत हे सुचले तेच तर असणेपणाच्या स्वरूपात आपण मूळचे आहोत. म्हणून ज्याला सुचले तो नित्य आहे, नेहमी हजरच आहे. सद्गुरु वचनावर ज्याची श्रद्धा पक्की झाली आहे त्याची आत्मज्ञानाच्या निश्चयाची बैठक सुद्धा पक्की. अशी ही निश्चयाची बैठक एकदा बसली की बसली, ती पुन्हा कधीच ढळत नाही. ज्ञानाच्या दृष्टीने जग झालेच नाही. जे दिसते ते स्वतंत्र वेगळे असे काही नाही. तुमच्या आतील प्रकाशत्वावर त्याचे प्रकाशन होत आहे हे लक्षात ठेवा. स्वतंत्रतेने ते आपले अस्तित्व सिद्धच करू शकत नाही, कारण ते परप्रकाशित आहे. म्हणून श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आमच्या अनुभवाने सर्व अजन्माच आहेत. जन्माला न आलेले मूल सुद्धा अवघ्या चैतन्यामध्येच खिदळत असते. म्हणजे झालेले मूल आणि न झालेले मूल यांच्या चैतन्यात मुळीच फरक नाही. कारण जे जन्माला आलेले नाही त्याला आपण ते नाही असे आपण म्हणू शकत नाही. ते पण अनंत चैतन्य रूपाने खिदळतच आहे. तुमच्या ठिकाणी तुम्ही आहात हे जे काही दर्शविते ते ध्यानात घ्या आणि त्याचेच ध्यान करा, म्हणजे तेच व्हा, नाही तेच असा सुद्धा. तुम्ही जे आहात ते कायत आहे, पण ते काया म्हणून नाही. ते जातीने अदृश्य जरी असले तरी पण त्याच्यानेच सर्व दिसते. श्री निसर्गदत्त महाराज म्हणत, मी देह नव्हे हे फक्त झोपताना तरी म्हणत जा. फक्त इतकेच करा. अजून सोपी गोष्ट कोणती आहे? अजून सोपी गोष्ट कोणती असेल? नाहीतर इतके वाचून ऐकून काय फायदा? ही सर्व करमणूक आहे काय? हळूहळू या गुरूंच्या शब्द चैतन्याला जी प्रसन्नता आली आहे तीच प्रसन्नता तुम्ही असा. देह तुमचे रूप नव्हे ही गुरूंनी तुम्हाला जणू शपथ दिली आहे. ती शपथ प्राणपणाने पाळा, एवढेच करा. कारण आम्हाला तुम्ही आमच्या सारखेच दिसता. सद्गुरूच्या वचनावर ज्याचा विश्वास बसला तो जणू पूर्वी जसा होता तसाच झाला, पूर्ण ब्रह्मच झाला. परमार्थ म्हणजे दुसरे तिसरे काहीच नसून आपणासी आपण जाणावे हेच आहे. तुमचे जाणपण ज्ञानदेवाचा प्रकाश आहे. देहाच्या ओळखीमुळे जे तुम्ही नाही तेच तुम्ही होय म्हणून दृढ धरून बसले आहात. म्हणूनच तुम्हाला सुखदुःखे, हर्षविषाद, ताणतणाव इत्यादी आहेत. आणखी कोणत्याही साधनांची तुम्हाला गरज नाही राहणार, जर या तुमच्या भ्रमाकडे तुमचे लक्ष असेल तर. म्हणजे भ्रम हा भ्रम आहे हे कळताच भ्रम संपतो. आकाश निळे आहे हा भ्रम जाताच तुम्ही जणू आकाशालाही स्वच्छ केले आहे. तुम्हाला तुम्ही नीट ओळखले तर मृत्यू ही एक निव्वळ गंमत आहे असे तुम्हाला वाटेल. मृत्यू हा चिदानंद आहे असेही वाटेल. गुरुवचन लाखोंनी ऐकले, लाखोंनी तशी पुस्तके वाचली, पण वापरायला किती लोकांनी घेतली? गुरुने प्रमाण दिले, तू असल्याचे ज्ञानच सर्वत्र सर्वठाई असणारे ब्रह्म आहे. त्याला त्याच्या योग्यतेने पोसायला नको काय? देहसंगती दुभंगते, पण आत्मसंगती दुभंगणार नाही. परमार्थात प्रगती होत आहे याचे प्रथम चिन्ह म्हणजे डोळे झाकून समोर हिऱ्यासारखा प्रकाशमान तारा दिसतो. आदिनारायणाची वस्ती ब्रह्मरंध्रात आहे. आपल्या असल्याच्या ज्ञानाशिवाय जगात आणखी कोणता देवधर्म आहे? आजच्या बोलण्यातील दोन चार वाक्ये तुम्ही पोसायला म्हणजे वापरायला जरी घेतली तरी पुरे.
भाग अठ्ठावीस. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, आपण जर जन्मापूर्वी जसे होतो तसेच आज पण आहोत हे जर आपल्याला मनापासून कळले तर मग अधिक चिंतनाची गरजच काय? कारण जन्मापूर्वी व कारण जन्मापूर्वी तर व्यक्तित्वच नसते व चिंतनाला तर व्यक्तित्व हवे. मी आहे असे जे प्रत्येकाला स्वतःविषयी प्रेम असते तीच आहे मूळ माया. देहबुद्धीची घोकंपट्टी आपण करत नाही, तसे ईश्वर बुद्धीच्या बाबतीतही झाले पाहिजे. कारण ईश्वर बुद्धी तर मूळचीच आहे, तिथे घोकंपट्टी काय करणार? कुंडलिनी जागृत, षष्टचक्रे जागृत असणे इत्यादी गोष्टी असतील, ही पण या सर्व प्राणाचीच क्रिया आहे. त्याचा जाणता या क्रियांच्या क्षणी कोण होता हे मात्र विसरून चालणार नाही. आपल्या जाणपणाच्या प्रकाशातच या सर्व प्राणक्रिया व्यवहार करतात ना. आपला धर्म सिद्ध आहे, यापैकी कशावरच तो अवलंबून नाही. तो सिद्ध धर्म हा आयताच आहे. जे आपल्याला अधिक आवडते त्याची गुलामगिरी ही आपल्याला करावीच लागते. मग ती नवऱ्याची असो, बायकोची असो, देहबुद्धीची असो किंवा ईश्वराची असो, हे फक्त आपल्यालाच ओळखायचे आहे. हे एकदा ओळखले की गुलामगिरी संपलीच समजा. कारण अधिक काय आवडते हे कारण समजले की कोण्याही व्यक्तीला काहीही सत्ता नाही. जगात आपलेच व ज्यांनी आम्ही आपले म्हणतो फक्त त्यांचेच हित व्हावे असे वाटणे हा प्रचंड लाळघोटेपणा आहे. प्रत्येक विचाराच्या मागची यंत्रणा समजून घेणे अतिशय महत्त्वाचे आहे. विचार म्हटला की विचार करणारा आलाच, हे द्वैत परंपरेने रूढीने आपल्या ठिकाणी दृढ झाले आहे आणि आपण ते मान्य केले आहे. पण तसे खरेच आहे काय हे समजून घेणे म्हणजेच विचाराची संपूर्ण यंत्रणा समजून घेणे होय. विचार हा विचार तर आहेच, पण विचारक सुद्धा एक विचारच आहे. श्री निसर्गदत्त महाराज म्हणतात, पण त्याच्या मुळाशी तूच आहेस, प्रकाशत्व म्हणून बाकी सर्व प्रकाश्य आहेत.
प्रकाशमान झालेले आहेत. त्यांना स्वतंत्र अशी सत्ता नाही. हे हळूहळू तुमच्या लक्षात येत राहील. प्रत्येक अनुभवाच्या मागे आधी तू आहेस, मग मागे मागे जात राहिले तर तुला जे जे दिसते भासते ते रिकामे रिकामे होत राहील. आणि मी आहे म्हणजे असणे पण हा अनुभव व्यक्ती नाही, तो अनुभव व्यक्ती नसून तो व्यक्त आहे.